बघायला मिळेल तुम्हाला. बघा, हे सगळे पीओपी पासून बनवलेले सुंदर सुंदर असे मुखवटे आहेत. हे छोट्या साईज पासून मोठ्या साईज पर्यंत यांच्याकडे मुखवटे अवेलेबल आहेत. हे बघा, हे पितळेचे पण मुखवटे यांच्याकडे तुम्हाला मिळतील. बघा, हे बघा किती मस्त वाटतंय गौरीचा मुखवटा. हे बघा, यांच्याकडे फायबर मध्ये पण तुम्हाला असे गौरीचे मुखवटे मिळतील. देवीची पावलं सुद्धा तुम्हाला मिळतील. ही बघा, हे बघा, इथे सगळी देवीची पावलं पण आहेत, ची बाळ सुद्धा आहेत इथे. हे बघा, मस्त वाटतंय आणि पोशाख पण त्यांना घातलेला आहे एकदम ते मस्त मस्त असे सजावटीसाठी. हे बघा, इथे कृष्ण आहेत, असे सजावटीसाठी पण असे मूर्त्या ठेवलेल्या आहेत. गौरीच्या सजावटीसाठी यांच्याकडे सुंदर सुंदर असे दागिने सुद्धा आहेत. हे बघा, माळ आहे, मंगळसूत्र आहे, हार आहेत, कानातले आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे अलंकार आहेत जे आपण आपल्या गौरी देवीला घालू शकतो. तर मित्रांनो, माझं नाव Sharad Arekar आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे लालबागच्या चिवडा गल्लीमध्ये, जिथे आज आपण बघणार आहोत की गौरीचे मुखवटे तसेच दागिने कुठे मिळतात ते. चला बघूया कुठल्या कुठल्या प्रकारचे मुखवटे आणि दागिने यांच्याकडे आहेत ते आणि त्याची प्राइस किती आहे ती. या जर शॉप जवळ जर यायचं असेल ना तर हे तुम्ही बघू शकता, हे लालबागचं चिवडा गल्ली आहे आणि इकडे ही मस्जिद आहे. ह्या मस्जिदच्या इथे आतमध्येच इकडे हे न्यू हनुमान थिएटर मंगल कार्यालय म्हणून आहे. इथून तुम्हाला सरळ आतमध्ये जायचं आहे, जिथे तुम्हाला प्रकाश ब्रदर्स म्हणून शॉप आहे. त्यांच्याकडे गौरीचे मुखवटे आणि गौरीचे दागिने तुम्हाला बघायला मिळतील. हे बघा, तर चला आतमध्ये जाऊन आपण माहिती घेऊया. दादा दादा आपलं नाव काय आहे
माझं नाव सुमित सुरेश शेलार.
आणि किती वर्षापासून हा तुम्ही व्यवसाय करताय?
आता जवळजवळ आम्हाला झाले पन्नास एक वर्ष.
पन्नास वर्ष झाली आहे, म्हणजे खूप जुना आहे.
खूप जुनं आहे.
आणि आपल्या इथे कुठल्या कुठल्या प्रकारचे मुखवटे, गौरीचे मुखवटे मिळतात?
आपले पी ओ पीचे आहेत, मार्बल पावडरचे आहेत आणि फायबरचे.
हा, फायबरचे, म्हणजे तीन प्रकारचे मुखवटे आपल्याकडे,
हां, आणि पितळेचे पण मुखवटे आहेत आपल्याकडे. पितळेचे पण मुखवटे आहेत.
पितळेचे पण मुखवटे तुमच्याकडे मिळतात.
हो
आणि जर कोणाला जर इथे यायला जमत नसेल तर होम डिलिव्हरी वगैरे होते का?
हो, होईल ना, होम डिलिव्हरी होईल.
होम डिलिव्हरी होते. त्याचे काही वेगळे चार्जेस वगैरे लागतात का?
हो, ते ते चार्जेस त्यांनीच पे करायचे असतात.
चार्जेस तिकडे त्यांना डायरेक्ट पे करावे लागतात.
हां हां.
आणि आपल्या शॉपचं टायमिंग काय आहे?
सकाळी दहा ते रात्री साडेआठ.
सकाळी दहा ते रात्री साडेआठ वाजेपर्यंत आहे. मला जरा मुखवटे बघायला मिळतील का, कुठल्या कुठल्या प्रकारचे आहे?
हे बघा, हे पी ओ पीचे आहेत.
हे पीओपीचे आहेत.
प्लॅस्टर. हां, ऑलमोस्ट सगळे पी ओ पीचे आहेत, प्लॅस्टर ऑफ पॅरिस आहेत.
हा
आणि त्याच्यामध्ये
मित्रांनो, हे बघायला मिळेल तुम्हाला. बघा, हे सगळे पीओपी पासून बनवलेले सुंदर सुंदर असे मुखवटे आहेत. हे बघा, हे छोट्या साईज पासून मोठ्या साईज पर्यंत यांच्याकडे मुखवटे अवेलेबल आहेत. हे बघा किती मस्त वाटतंय. काय प्राइस आहे यांची?
हे चारशेपासून आहे.
चारशे रुपयापासून स्टार्ट आहेत.
हां, चारशे, पाचशे, सहाशे, जसं तुम्ही घ्याल तसे प्राईस वाढत जाणार.
चारशे रुपयापासून तुम्हाला यांच्याकडे पीओपीचे मुखवटे मिळतील. बघा किती मस्त मस्त असे डिझायनिंग मध्ये असे मुखवटे आहेत देवीचे. हे बघा, गौरीचे.
हे बघा किती मस्त आहे. हे बघा, ही पण बघा, चारशे रुपयापासून चारशे, पाचशे आणि सातशे रुपयाला तुम्हाला हे मुखवटे मिळतील. हे पितळेचे पण मुखवटे यांच्याकडे तुम्हाला मिळतील. बघा, हे बघा किती मस्त वाटतंय गौरीचा मुखवटा. काय प्राइस आहे यांची?
हे एकोणीसशे पन्नासपासून चालू होतं.
एकोणीसशे पन्नास रुपयापासून तुम्हाला हे मुखवटे मिळतील जे पितळेपासून बनवलेले आहे. हे बघा किती मस्त वाटतंय. हे बघा, यांच्याकडे फायबरमध्ये पण तुम्हाला असे गौरीचे मुखवटे मिळतील. हे बघा, यांच्याकडे पी ओ पी, फायबर तसेच पितळेचे मुखवटे यांच्याकडे तुम्हाला उपलब्ध आहेत. हे बघा किती मस्त आहे मुखवटे. हाही मुखवटा बघा किती मस्त आहे. यांच्याकडे जे हे फायबरचे मुखवटे आहेत ना, हे तीन हजार रुपयापासून स्टार्ट आहेत. हे बघा किती मस्त आहे. हे बघा सगळे मुखवटे बघा. हे बघा किती मस्त वाटत आहेत. हे बघा, हे बघा इथे देवीची पावलं सुद्धा तुम्हाला मिळतील. ही बघा, हे बघा इथे सगळी देवीची पावलं पण आहेत.
ते काय
हे फायबरची पावलं आहेत. काय प्राइस आहे यांची?
ते बाराशेला येतो.
हे बाराशेला तुम्हाला मिळतील. जोडी आहे ही बाराशे रुपयाला. आणि हे पीओपीचे आहेत सगळे देवीची पावलं, जे तुम्हाला पाचशे रुपयाला जोडी मिळेल. ही बघा मस्त आहेत एकदम. मित्रांनो, जर तुम्हाला जर असा पूर्ण जर सेट जरी गौरीचा हवा असेल तरी हे लोक बनवून देतील. बघा किती मस्त मस्त असे गौरी देवीचे मूर्त्या तिथे. हे बघा किती मस्त वाटतंय. देवीला कसं सजवलंय बघा, किती मस्त वाटते देवी. बघा ह्या टाईपमध्ये असे तुम्हाला पूर्ण सेट मिळेल. काय प्राइस आहे या लोक याची?
आठ हजारापासून.
आठ हजारापासून स्टार्ट आहे. हे तुम्हाला आठ हजार रुपयापासून स्टार्ट आहे. जर तुम्हाला जर बनवून जरी हवी असेल तर ते तुम्हाला बनवून देतील. हे बघा, हे बघा या टाईपमध्ये अशी सुंदर मूर्ती बनवूनही घेऊ शकता तुम्ही. किती मस्त वाटते गौरी देवीची. हे बघा किती मस्त आहे. गौरीसाठी हात जरी घ्यायचे असतील ना तर हे पाचशे रुपयाला तुम्हाला दोन येतील. हे बघा त्या टाईपमध्ये मस्त आहेत एकदम. देवीची बाळं सुद्धा आहे तिथे. हे बघा मस्त वाटतंय. आणि पोशाख पण त्यांना घातलेला आहे, एकदम छान वाटतंय. हे बघा मुलगा मुलगी आहे, मस्त वाटतंय फ्रॉक घातलेली, मस्त आहे एकदम. गौरी देवीची बाळ आहे ती. मित्रांनो, या देवीचे जी बाळ आहेत ना, ह्याची जोडी तुम्हाला आठ हजार रुपयाला मिळेल. हे फायबरचे बनवलेले आहेत. आणि जर हे जर घेतलेत हे कपड्यांसकट हे तुम्हाला बारा हजार रुपयाला मिळेल. ह्याच्यामध्ये मुखवटा येणार नाही, तुम्हाला तो वेगळा घ्यावा लागेल. हे बघा मस्त आहेत एकदम.
ते जिथे मस्त मस्त असे सजावटीसाठी, हे बघा इथे कृष्ण आहेत, असे सजावटीसाठी पण असे मूर्त्या ठेवलेल्या आहेत. हे बघा चपाती करताना आहे, दळण दळताना आहे, हे बघा तुळस आहे, फुगडी घालताना आहे, मस्त वाटतं एकदम. हे बघा हेही तुम्ही घेऊ शकता. हे काय प्राइस आहे यांची?
हे एकशे तीसला एक नग आहे.
एकशे तीस रुपयाला एक आहे. आणि हे हे कसे आहे?
हे सगळे सेम आहे. आणि हे हरताळीका आहे, त्या पन्नास रुपयाला एक आहे.
हरताळिकाच आहे. हे प हरताळिकेची मस्त मूर्ती बनवलेली आहे बघा, किंड्या आहे. हे पन्नास रुपयाला तुम्हाला मिळेल.
आणि हे बायका आहेत फुगडी घालणारे वगैरे.
हे फुगडी घालणाऱ्या बायका पण आहे त्यांच्याकडे. हे आपल्या decoration च्या बाजूला सजावटीसाठी एकदम मस्त वाटेल.
हे उभे पाचशे रुपये. हा सगळं
ह्याची काय प्राइस आहे?
हे उभे पाचशेला एक आहे.
पाचशेला एक आहे.
आणि हे बसलेले आहेत, हे चारशेला आहे.
ही चारशे रुपयाला मिळेल, ज्याच्यामध्ये बाई भाकरी भाजतानाच आहे, मस्त वाटेल. आणि दळण दळतानाचं किती आहे?
सेम आहे, सेम चारशे.
चारशे रुपयाला आहे.
बसलेले चारशे आणि उभी पाचशे.
मस्त आहेत बघा. हे आपण सजावटीसाठी आपल्या ganpati बाप्पाच्या decoration च्या बाजूला असं ठेवू शकतो. किती मस्त वाटतंय बघा. हेच गौरीच्या सजावटीसाठी यांच्याकडे सुंदर सुंदर असे दागिने सुद्धा आहेत. हे बघा माळ आहे, मंगळसूत्र आहे, हार आहेत. हे बघा किती मस्त मस्त वाटतंय. हे बघा दागिने बघा, कानातले आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे अलंकार आहेत जे आपण आपल्या गौरी देवीला घालू शकतो. नथ आहे ही बघा. इथे मंगळसूत्र आहेत बघा, किती मस्त मस्त मंगळसूत्र आहे त्यांच्याकडे. काय प्राइस आहे यांची?
अडीचशे रुपयाला एक.
अडीचशेला. हे कुठलंही घेतलं अडीचशे रुपयाला आहे का? हे तुम्ही कुठलंही घ्या, हे अडीचशे रुपयाला तुम्हाला मिळेल. बघा मस्त मस्त मंगळसूत्र आहेत. तसेच त्यांच्याकडे असे सुंदर सुंदर हार सुद्धा आहेत जे आपण देवीला घालू शकतो.
कोल्हापुरी साठ.
हा कोल्हापुरी साज आहे. काय प्राइस आहे याची?
साडेसहाशे.
साडेसहाशे रुपयाला मिळेल. बघा किती मस्त आहे. हाही बघा कोल्हापुरी साज आहे. ह्याची काय प्राइस आहे?
साडेसातशे.
साडेसातशे रुपयाला तुम्हाला मिळेल. हाही बघा किती मस्त आहे हार. हा हा कोयरी पॅटर्न मध्ये हार आहे बघा किती मस्त वाटतोय. हाही आपल्या देवीला आपण घालू शकतो. ह्याची काय प्राइस आहे?
हा दोनशे ऐंशीला.
दोनशे ऐंशी रुपयाला मिळेल. तसेच हे पण बघा किती मस्त वाटत. ह्याची काय प्राइस आहे?
हा साडेचारशे.
साडेचारशे रुपयाला आहे. हे बघा हे श्रीमंत हार पण यांच्याकडे अवेलेबल आहेत. हा बघा, हा जर घेतला तर साडेपाचशे रुपयाला आहे आणि हा जर तुम्ही घेतलात तर सातशे रुपयाला मिळेल. सगळं आतमध्ये असं डायमंड वर्क केलेलं आहे. बघा किती मस्त वाटतंय, देवीला एकदम छान वाटेल. तसेच हाही बघा हार, याच्यामध्ये डायमंडमध्ये पूर्ण वर्क केलेला आहे. हा तुम्हाला सातशे रुपयाला मिळेल, मस्त आहे. आणि हेही हार बघा किती मस्त मस्त हार आहे त्यांच्याकडे. हाही बघा किती मस्त वाटतोय हार. हा साडेतीनशे रुपयाला आहे.
यांच्याकडे लक्ष्मी हार पण अवेलेबल आहेत. हे बघा, हे तीनशे रुपयाला मिळेल तुम्हाला, मस्त आहे एकदम. आणि ही अडीचशे रुपयाला आहे हार, बघा किती मस्त आहे. हाही हार बघा किती मस्त आहे, हा साडेतीनशे रुपयाला मिळेल, छान आहे एकदम. तसेच गौरीला घालण्यासाठी असे वेगवेगळे मुकुट आहेत. हे बघा किती मस्त मस्त मुकुट आहेत. हे कुठलंही घ्या, ऐंशी रुपयाला मिळेल तुम्हाला. हे बघा मस्त आहेत एकदम, वेगवेगळ्या प्रकारचे मुकुट आहेत, तसेच हार सुद्धा आहेत. हे बघा, हे बघा यांच्याकडे नथ सुद्धा तुम्हाला मिळेल, जे तीस रुपयापासून यांच्याकडे नथ स्टार्ट आहे. हे बघा किती मस्त आहे. यांच्याकडे देवीला घालण्यासाठी असा कमरपट्टा पण आहे. हा बघा, हे बघा अशी देवीची मस्त अशी मध्ये डिझायनिंग आहे. मेटलचे कमरपट्टे आहेत. हे बघा, म्हणजे साडेसातशे रुपयाला तुम्हाला मिळतील, मस्त आहे एकदम. हे बघा, हे पण कमरपट्टे बघा, याच्यामध्ये हे पण एकशे वीस रुपयाला तुम्हाला मिळतील. मस्त आतमध्ये असे डायमंड लावलेले आहेत, एकदम छान वाटत आहेत. हे बघा, शॉपचं नाव आहे प्रकाश ब्रदर म्हणून. ह्यांच्याकडे गौरीचे पी ओ पी, शाडू मातीचे फायबर मुखवटे, पी ओ पी फायबर कापडी हाफ मूर्ती, फायबर फोल्डिंग फुल मूर्ती, गौरीच्या रेडीमेड साड्या, नऊवारी सहावारी, गौरीचे मायक्रो पॉलिश दागिने, गौरीचे स्टँड, कापडी नुसते हात, बाळांचे धडे, मुखवटे सगळं मिळतं. हे बघा, हा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे आणि हा ॲड्रेस आहे आणि ह्या एवढ्या वस्तू त्यांच्याकडे मिळतात. हे बघा, जर तुम्हाला जर कुठल्याही वस्तू जर ह्यांच्याकडे हव्या असतील, ह्या सगळ्या वस्तू ह्यांच्याकडे ह्या मिळतात. तर तुम्ही ह्यांच्या शॉपला जरूर भेट द्या. ह्यांच्याकडे खूप रिझनेबल रेटमध्ये ह्या सगळ्या वस्तू तुम्हाला मिळतील. हे बघा, ह्यांचा नाव, नंबर आणि ॲड्रेस मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देतो आहे, तर तुम्ही ह्यांच्याशी जरूर संपर्क करा. मित्रांनो, हा व्हिडिओ मी आता इथेच संपवत आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा. तुमचे काही सजेशन जरी असतील तरी कमेंटमध्ये जरूर कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.